Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. बारामती लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांची प्रसारमाध्यमांशी चर्चा. महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्र संपवण्यासाठी दिल्लीतील अदृश्य हात काम करत असून महाराष्ट्रातील जनतेने त्यांना हद्दपार करण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्रामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होत असून मोठी अराजकता, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे, असा घणाघात खासदार सुप्रियाताई सुळे यांनी प्रसारमाध्यमांशी केला असून निवडणूक अर्ज भरण्याच्या अगोदर खासदार सुप्रियाताई सुळे यांनी महाराष्ट्र सरकारवर ताशेरे ओढत हल्लाबोल केला. तुतारी चिन्ह सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचले असून पुणे जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या सर्व लोकसभा उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन केले. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी असं म्हणत निवडणुकीचे रणशिंग त्यांनी फुकले आहे. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
एकतर बारामती लोकसभा मतदारसंघ, इंडिया अलायन्स, आमचे सगळे मित्र पक्ष यांचे मी मनापासून धन्यवाद देते की तीन वेळा मोठ्या संख्येने मतदान करून त्यांनी मला दिल्लीला पाठवलं आणि यावेळेस जो विश्वास सगळ्याच सहकाऱ्यांनी, मित्रपक्षांनी जो माझ्यावर टाकला आहे, त्यांनी जबाबदारी वाढलेली आहे अर्थातच. आणि पुन्हा एकदा बारामती लोकसभा मतदारसंघात चौथ्यांदा फॉर्म भरायची संधी जी मला मिळाली आहे, त्याबद्दल मी तमाम बारामतीकरांचे, लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीचे, ज्यांनी मला इतके वर्ष जे प्रेम दिलं, सहकार्य दिलं, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
वाढलेल्या जबाबदारीसोबत आव्हान वाढले असं तुम्हाला वाटत नाही का, स्पेशली त्यावेळी ज्यावेळी तुम्हाला तुमच्या घरातून माझं असं म्हणणं आहे की वाढलेल्या जबाबदारीसोबत आव्हानही वाढलंय असं तुम्हाला वाटत नाही का?
एका वेळेस एकच.
कारण यावेळी तुमच्या घरातून थेट लढत.
मला वाटतं माझ्यासाठी, मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगते की माझ्यासाठी वैयक्तिक लढाई कुणाशीच नाही आहे. माझी लढाई वैचारिक आहे, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात आहे आणि त्याच्यामुळे समोर कोण लढतंय त्याचा मी फारसा विचार करत नाही, कारण काही वैयक्तिक नाहीच आहे माझ्यासाठी. त्याच्यामुळे आणि तुम्ही माझी सगळी भाषणं गेल्या 18 वर्षाची पार्लमेंटमध्ये काढून बघा, मी कधीच कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही आणि माझ्यावर झालेले संस्कारच नाही आहे. त्याच्यामुळे मी संविधानाच्या चौकटीत राहून मायबाप जनतेच्या हिताचीच भाषणं आणि त्यांच्यासाठीच लढले.
ताई, फडणवीस खरं तर त्याला बारामती निवडणूक पवार घराण्यात अजित पवार किंवा सुनेत्रा पवार निवडणुकीत उतरल्याशिवाय चुरशीची होणार नव्हती, त्यामुळे पवार कुटुंबातून असं वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं आणि शरद पवार सुद्धा त्यावेळी आमच्याकडे येणार होते, पण त्यांनी ऐन वेळात दगाफटका केला.
म्हणजे मी माननीय देवेंद्रजींचे मनपूर्वक आभार मानते की ते एक गोष्ट कबूल करतात की शरद पवारांना किंवा आमच्या कुणाही विरोधात काश्मीर टू कन्याकुमारी ज्यांची सत्ता आहे त्यांना हे षडयंत्र करण्याशिवाय दुसरा काही मार्गच नव्हता. तर ते खरं बोलले, ह्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानते. आणि सातत्याने चंद्रकांत दादा एकच गोष्ट म्हणतात की आम्हाला आदरणीय शरद पवारांना संपवायचंय. त्यामुळे ही लढाई फक्त एका विचाराला, या राज्याची अभिमान असणाऱ्या आणि देशामध्ये या नेत्याकडे एका विश्वासाच्या नात्याने बघितलं जातं असं जे नाव गेले 6 दशक महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात राहिले, असं शरद पवारांच्या आणि महाराष्ट्राच्या विरोधात हे षडयंत्र आणि दुर्दैव आहे की हे सातत्याने बोलतात एक, पण शेवटी त्यांच्या मनातली आणि पोटातली गोष्ट बाहेर आली.
यावेळी पहिल्यांदाच असं झालंय, यावेळी पहिल्यांदा असं झालंय की साहेबांना, तुम्हाला आणि इतकंच नाही तर अगदी महायुतीचे उमेदवार असलेल्या सुनेत्रा पवारांचे पती उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामतीमध्ये अडकून राहावं लागतं.
बारामतीमध्ये 10 वर्ष.
शरद पवार बारामती पुढे अडकले, ते राज्याच्या दौऱ्यावर आहेतच ना.
बऱ्यापैकी पवार साहेबांचे जे दौरे बारामती किंवा भेटीगाठी झाल्या, सभा घेतात, मेळावे घेतात, यातलं असं लक्षात
तुम्ही दौरा बघा ना त्यांचा. Let's go by data, data by evidence.
काही दादा का
फडणवीस असं म्हणते की पुत्रप्रेमामुळे एकनाथ शिंदेना अडचणीत आणण्याचा डाव मातोश्रीकडून केला जाणार होता. तर त्यांनी असं म्हटलंय की 2021ला शरद पवार हे आमच्या सोबत येणार होते, तर ऐन वेळेला त्यांनी त्यांचा निर्णय बदलला.
तुम्हाला पण ही टेप ऐकून कंटाळा नाही आला. वास्तव काय आहे?
आरोप करायचे, पळून जायचं, आरोप करायचे, पळून जायचं. शेवटी आज कोण कुठे उभं आहे याला जास्त रेलेव्हन्स राहतो ना. आणि सातत्याने ते तेच बोलत राहतात. माझं म्हणणं आहे, इलेक्शन शरद पवारांचं आहे का देशाच्या विकासाचं आहे? त्यांना शरद पवारांशिवाय दुसरं काही दिसतच नाही ना. आणि मला असं वाटतं एक गोष्ट आपण मान्य केलीच पाहिजे की गेले 10 दशकं पवार साहेबांवर टीका केली की हेडलाईन होते, याचा अर्थ की तेच नाणं 6 दशकं टिकतंय ना महाराष्ट्रामध्ये. आणि शेवटी बघा, शेवटी आंब्याच्या झाडाला
साहेब, बारामतीमध्ये अजित पवार म्हणतात की 15 वर्ष काही विकास केला.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे.
बारामतीमध्ये
ताई, आज
नाही,
काल अजित पवार भाषणात असं म्हणाले की तुम्हाला जे पाहिजे ते मी देतो, फक्त आमचं बटन कचाकच दाबा. त्यावरून टीका झाली, आता सर्वसार्व केली जाते ग्रामीण भाषेत बोलतो.
आचारसंहितेचा भंग झाला असं वाटतं.
म्हणजे मी पाहिजे तेवढा नाही.
गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी होती.
माझं एकच या सगळ्याला उत्तर आहे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
दादा असं म्हटलं की 10 वर्ष झाले निधी कोणत्याही प्रकारचा बारामतीमध्ये आणला नाही त्या खासदारांनी, त्यामुळे आता आमच्या विचाराचा जो खासदार आहे तो
आमचा कॅन्डिडेट निवडून द्या आता यापुढे.
कदाचित त्यांनी माझा कार्य अहवाल मराठीतला जो आहे तो वाचला नसावा. मी आजच माझा कार्य अहवाल त्यांना पाठवून देईन आणि माझा विश्वास आहे की माझा कार्य अहवाल त्यांना वाचायला थोडासा जरी त्यांनी वेळ काढला आणि सगळा वाचला तर उद्या सकाळी मेरिटवर ते मलाच मतदान करतील.
सुनेत्रा वहिनी बोलताना असंही म्हणाल्या परवा की आता जे काही संबंध आमच्यामध्ये बिघडलेले आहेत ते निवडणुकीनंतर सुधारून सुद्धा संबंध आहे होईल.
एकतर माझे कुणाशीच कधीच नाती बिघडत नाही. म्हणजे फार भारतीय जनता पक्षामध्ये मला असं वाटतं विरोधी पक्षातले सगळ्यात जास्ती वैयक्तिक चांगले संबंध कोणी जपले असतील तर ते आदरणीय पवार साहेबांनी आणि मी. त्याच्यामुळे आमचं इलेक्शनचं आणि वैयक्तिक नात्यांचा आमचा कधीच काही संबंध नसतो.
पवार साहेबांचे उदाहरण दादा असं म्हणाले की एवढे वयस्कर आहेत, साहेबांनी असं बोललं ऐकल्यानंतर तळपायाच्या गेली 40 वर्ष तुम्ही सूरज म्हणताल, लेक कधी म्हणताल?
मला असं वाटतं याच्यावर खूप चर्चा झाली आहे. पवार साहेब स्वतः म्हणले की त्यांना मिसकोट केलं. तेव्हा अजून काय बोलायचं, जरा दुष्काळावर प्रश्न विचारा ना.
नाही, दादांचं एवढंच म्हणणं आहे की आता 4 दिवस सासूचे, आता 4 दिवस सुनेचे, सुनेला निवडून द्यावं बारामतीकरांनी असं.
या देशामध्ये हो, पण कुठली सासू लढली आहे? पवारांच्या घरातली कुठली सासू लढली आहे?
तर त्यांनी
माझ्या आईला तर फोटो काढलेला पण आवडत नाही. माझ्या आईने एवढं आयुष्य प्रायव्हेटली जगली आहे आणि सन्मानाने जगली आहे माझी आई. त्याच्यामुळे सासू माझा तरी माहितीप्रमाणे माझ्या म्हणजे आशा काकी असतील, सुमती काकी असतील, भारती काकी असतील, आमच्या सगळ्यात मोठ्या काकी असतील, माझी स्वतःची आई असेल, आमच्या कुठल्याही काक्या, माझी म्हणजे म्हणजे मोठ्या काकींपासून भारती काकींपर्यंत कुठल्याही आमच्या घरातली सासू ही कधीच राजकारणात आली नाही. त्यांचे फोटोही तुम्हाला कुठे दिसणार नाही, कारण का त्या सगळ्यांनी खूप प्रायव्हेट लाईफ जगलेलं आहे आणि त्या प्रायव्हेट लाईफ त्यांनी आयुष्यात तो त्यांचा चॉईस होता, तो त्यांचा निर्णय होता.
एक
पण प्रचारात दुसऱ्या
नाही ते फक्त मन त्यांनी वापरली.
महत्वाचं, तुम्ही म्हणता दुष्काळावरती प्रश्न विचारा, वारंवार बारामतीचं विकास मॉडेल समोर केलं जातं. तुम्ही पण म्हणता, सुनेत्रा पवार पण हेच म्हणतात, त्यांनी बारामतीचा विकास केला. मुद्दा हा आहे की आता बारामती शहरापुरता हा विषय मर्यादित नाहीये, कारण बारामती लोकसभेसाठी तुम्ही दोघे निघता आहात. अशा वेळी पुरंदर सारखा तालुका असेल, बाजूला इंदापूर असेल, अगदी बारामती शहराच्या बाजूला जवळपास 30 ते 32 गावं जिथे आता पाण्याची वानवा आहे. मग 15 वर्ष खासदार तुम्ही राहिलेला आहात, त्या आता निवडणुकीत उतरल्या, त्या व्हिजन देत आहेत, पण असं असताना सुद्धा दुष्काळजन्य परिस्थिती आहे. इरिगेशनचे प्रोजेक्ट जे वेळेत मार्गी लागणं आवश्यक होतं, त्या गोष्टींमध्ये कमतरता झाली असं वाटतं.
35 वर्ष सगळ्या भागात आमदार कोण आहे? 18 वर्ष पालकमंत्री कोण राहिलेले? सगळ्यांची जबाबदारी असते. 18 वर्ष पालकमंत्री, 35 वर्ष आमदार, असे अनेक लोक राहिलेले आहेत ना. आणि आम्ही सगळ्यांनी तेव्हा पक्ष एकच होता ना, टीम वर्क म्हणून आम्ही काम करायचो.
ताई, हिंदी में ताई, आज आप नॉमिनेशन फाइल करने वाले, क्या भावना है ताई?
चंद्रकांत पाटील असं म्हणाले की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात आम्हाला खूप त्रास दिला गेला, देवेंद्र फडणवीसांवर ते म्हणजे अतिशय तांत्रिक दबाव होते. आता त्यांना तेच करा.
कुणावर सांगता
देवेंद्र फडणवीसांना अटक होण्याची गरज आपल्या सरकारने महाविकास आघाडी.
हे मी पहिल्यांदाच ऐकते तुमच्याकडे. चंद्रकांत पाटील फक्त आदरणीय पवार साहेबांना मी संपवणार हेच त्यांच्या तोंडून मी अनेक वेळा ऐकलेलं आहे.
आई समान ज्या वहिनी आहेत, आज त्या नव्या आयुष्याची सुरुवात करत आहेत, पहिल्यांदाच त्या अर्ज भरणार आहेत. काय नेमकं आपल्याकडून त्यांना शुभेच्छा दिल्या जातात?
नाही, माझं म्हणणं आहे जे कोणी काश्मीर टू कन्याकुमारी इलेक्शन लढणार ती लोकशाही पद्धतीने आम्ही लढतो, त्याच्यामुळे प्रत्येकाला काश्मीर टू कन्याकुमारी मनापासून शुभेच्छा देतो प्रत्येकाला.
ताई, आज आप नामांकन दाखिल करने जा रहे हैं.
ताई, हिंदी में।
3 बार यहाँ की जनता ने आपको मौका दिया, आपको लग रहा है चौथी बार भी जनता आपका साथ देगी आपके काम?
हाँ, मेरा काम देख के, मेरा मेरिट देख के बारामती की माई बाप जनता जरूर मेरे साथ खड़ी रहेगी, ऐसा मेरा विश्वास है.
दादा ने लेकिन एक अपने भाषण में कहा है कि मैं आपको बहुत फंड दूंगा, आप लेकिन उसके बदले मुझे ठकाठक वोट दिए, लगातार वोट दिए, बटन दबाते रहिए. एक तरह से प्रलोभन दिया गया है फंड का मतदाताओं को. क्या एनसीपी आपकी पार्टी शिकायत करेगी इसके खिलाफ?
आप ही के चैनल में बहुत सारा कल आ चुका है और उस पर बोलने की क्या जरूरत मुझे नहीं लगती, क्योंकि अभी निर्वाचन क्षेत्र में सबसे बड़ी जो समस्या है वो है पानी की.
पानी में बहुत सारी जगह है, किसान है, पीने का पानी है, इसमें बहुत सारी दिक्कतें हो गई है. तो मेरे ख्याल से प्रशासन ने आज ये जो सूखा पड़ा है उसमें ज़्यादा ध्यान देने की जरूरत है.
महायुति के तमाम बड़े नेता यहाँ पहुंचे हुए नामांकन में, उनकी तरफ से आपको लग रहा है कि एक आपके खिलाफ, दावेदारी के खिलाफ वो तमाम लोग खड़े हो गए?
लेकिन मेरे खिलाफ तो देश के सारे ही खड़े हुए, वही तो कह रहे हैं, पूरा देश के जो विरोधी है वो सारे मेरे खिलाफ एक हो ही चुके.
फडणवीस कह रहे हैं कि मुझे फंसाने की कॉन्स्पिरेसी की गई थी महाविकास आघाड़ी के टाइम में.
एक बात यह है कि अजित पवार कल जिस
आप तय कर लीजिए, ये चंद्रकांत पाटिल कह रहे हैं, वो आप फडणवीस कह रहे हैं, कौन कह रहा है मुझे पता नहीं.
फडणवीस जी कह रहे कॉन्स्पिरेसी की फंसाने की.
कौन सी कॉन्स्पिरेसी भैया, मैं तो पहली बार सुन रही हूँ.
एक बात है, महिलाओं के बारे में अजित पवार कह रहे हैं कि कल मेडिकल काउंसिल का प्रोग्राम था इंदापुर में, वहां पे भाषण के दौरान उन्होंने कहा कि जो सेक्स रेशो अब कम हो रहा है, मेल टू फीमेल रेशो वो कम हो रहा है, तो ऐसा ना वक्त आ जाए कि महिलाओं को द्रौपदी होना पड़े.
महाविकास आघाड़ी की तरफ.
तो आप किस तरह से देखते हैं सीधा?
आपत्तिजनक है।
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. मैं देखूं, मैंने तो स्त्री भ्रूण हत्या के खिलाफ सबसे बड़ा आंदोलन मैंने ही छेड़ा था, क्योंकि स्त्री भ्रूण हत्या राज्य में बढ़ रही थी. उससे पहले मैंने एक बड़ी पदयात्रा की और हर बेटी इस देश में जो पैदा होती है उसके खिलाफ जो हो रहा है देश में वो कहीं रुकना चाहिए. इसके लिए मैंने 15 या 18 साल पहले मैंने एक बड़ी पदयात्रा की स्त्री भ्रूण हत्या के खिलाफ.
आई सलमान खानच्या घरावर गोळीबार होतो, मुख्यमंत्री घरात निशाणा साधतात. हेच मात्र घोसाळकरांच्या बद्दल झालं नाही किंवा सामान्य नागरिकांच्या घरावर देखील व्यक्तींवर गोळीबार होतो तेव्हा मात्र संवेदनशील मुख्यमंत्री कुठे जातात?
दुष्काळी भाग आहे, सध्या दुष्काळ सुरू आहे.
पुण्यात 2 दिवसांपूर्वी
दुष्काळी भागात सुद्धा मुख्यमंत्री फिरत नाही.
हेच तर मी म्हणते, मी सातत्याने सगळ्यांना हाच प्रश्न विचारते की दुष्काळाची जी परिस्थिती या राज्यात आहे किंवा जो क्राईम या राज्यात वाढतोय, आणि क्राईमचा डेटा माझा नाही आहे, हा केंद्र सरकारचा आहे. केंद्र सरकारचा डेटा म्हणतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे. त्यामुळे ही चिंताजनक परिस्थिती आहे. आणि दुष्काळाच्या परिस्थितीबद्दल मी डिसेंबरपासून सगळा माझे प्रत्येक माझी प्रेस कॉन्फरन्स काढून बघा, मी दुष्काळाबद्दल बोलत आले.
आप विजय को लेकर कितना आश्वस्त है, क्योंकि पवार साहब?